हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छानशा स्वीटशा व्हिडिओमध्ये. आज मी दाखवणार आहे बर्थडे सेलिब्रेशन कसं झालं. तर हे आहे स्कूलमधलं. तर मुलींनी म्हणजे फिफ्थ स्टँडर्डच्या मुलींनी औक्षण केलं. सगळे टीचर्स पण पुढे उभे आहेतच. तर त्यांनी आधी औक्षण केलं. तर ही एक छान काढलेली आहे पद्धत आमच्या स्कूलमध्ये, टीचरांचं सुद्धा औक्षण करायचं. आणि आपण लेडीज आपलं औक्षण तरी कधी होतं सांगा बरं. त्यामुळे हे एक छोटीशी पद्धत सुरू केली आहे. त्यानंतर प्रिन्सिपल मॅमनी सुद्धा औक्षण केलं. आणि असं वाटलं की छान वाटलं, आता सांगू नाही शकत, तर खूप छान वाटलं. आणि त्यानंतर केक कटिंग केलं. तर छान केक होता, चॉकलेट फ्लेवर. भरवला केक मला, मी सुद्धा भरवला त्यांना. आणि खूप छान वाटलं आपल्यासाठी एक दिवस असा स्पेशल. आणि सगळ्यांच्या साड्या आम्ही ब्ल्यू ठरवलेल्या होत्या, कारण स्कूलमध्ये आम्हाला आयडेंटिटी कार्डसाठी फोटो काढायचा होता. त्यामुळे सगळ्या टीचरांच्या ब्ल्यू कलर आमची जी गॅदरिंगची साडी होती तीच आम्ही वेअर केलेली होती सेम. तर अशा प्रकारे छान सेलिब्रेट झाला. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी सॉन्ग म्हटलं. Thank you. आणि इथे बघा आर्यानं ग्रेटिंग केलेलं आहे माझ्यासाठी. छान तिचं तिचं तिनंच केलेलं आहे स्कूलमध्ये. आणि विद्यार्थ्यांनी पण खूप सारे ग्रीटिंग्स दिले. तुम्हाला मी पुढे फोटो शेअर करतेच. आणि इथे बघा काय काय लिहिलं आहे, आई कल्पतरू वगैरे, आणि you are the best mom of the world असं लिहिलेलं आहे. आणि हे इतर विद्यार्थ्यांनी ग्रीटिंग्स बनवले खूप छान त्यांच्या त्यांच्या पद्धतीने. त्यांनी आता छोटी मुलं सेकंड, थर्ड, फोर्थ त्यांच्या त्यांच्या ह्यानं त्यांनी आपले बनवले आहेत. खूप छान छान वाटलं बघून. आणि तर असा स्कूलमध्ये झाला बर्थडे. त्यानंतर घरीसुद्धा केला सेलिब्रेट, ते सुद्धा पुढे शेअर करते. आणि तोपर्यंत तुम्ही लाईक करा व्हिडिओला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हे एक ऑर्गंडी क्लॉथ असतं, त्याचं एक फ्लॉवर बनवलेलं एका विद्यार्थिनीने हे गिफ्ट दिलं. एका विद्यार्थिनीने पेन गिफ्ट केला. तर हे छोट्या छोट्या विद्यार्थ्यांचं गिफ्ट छान वाटतं. आणि इथे नंतर मी गौरांगसोबत चेस खेळत होते. तर माझ्या मागे लागला खेळ माझ्याबरोबर आई म्हणून. तर इथे खेळत आहे आम्ही दोघे चेस. हा आहे घरचा बर्थडेचा केक, कसा आहे नक्की सांगा.
फोटो काढ, फोटो काढ. नाही, हे गेले का?
अरे अरे अरे, खाली पडू नका, खाली पडू नका.
यो.
हा.
यो.
आईला भरवायचं आहे, आईला तुम्हाला नाही. अशी उभी राहा.
इकडं बघ, फोटो शूटिंगच चाललंय.
आधीच
<laughs>
असं नुसते लावलं आपणच
द्या.
तर अशा पद्धतीने छोटंसं सेलिब्रेशन, त्यानंतर केक भरवला वगैरे, औक्षण पण झालं. मी हे फोटो शेअर केलेत, व्हिडिओ नाही केला याचा. तर छोटे छोटे आपले फोटो शेअर केलेले आहेत. तर अशा प्रकारे वहिनींनी, सासूबाईंनी औक्षण केलं. आर्या गौरांचं गिफ्ट पुढे काय आहे ते दाखवतेच मी तुम्हाला.
आधी गावरू नाही आरू, म्हणजे सर तुझं.
तिकडं तोंड कर की असं, तिकडं तोंड कर.
तिकडे तिकडे बघ त्याच्याकडे. नको एवढी स्माइल देऊ, नॉर्मल, हा नॉर्मल नॉर्मल. तसंच कुठे निघत शंभू अजिबात.
तर ही बघा, ही आहे छोटीशी नथ. तर आर्या, गौरांग आणि आहो तिघांकडनं गिफ्ट आहे मला. याच्यामध्ये नथीमध्ये आहो लिहिलेलं आहे. तर हे गिफ्ट आणलेलं आहे. आर्याचा डोका आहे बरं का हे. आणि त्यानंतर कानातलं सुद्धा आहे. तसे टॉप्स म्हणतो ना आपण, म्हणजे जुन्या पद्धतीच्या कुड्या कशा असायच्या, कुड्या माहीत असेल तुम्हाला, त्या पद्धतीचे हे टॉप्स आहेत छान. तर मी घालून बघते, छान वाटते तरी आहे. बघूया कधी आता योग येतो असा घालायचा. तर छान आहे आणि छान प्रेसची आहे, त्यामुळे घालायला काही अडचण नाही आहे. तर अशा पद्धतीने आजचा डे छान सेलिब्रेट झाला. कसा वाटला व्हिडिओ?